जाव काय रे, माका अभिमान आहे ना माझ्या आंब्याचो. आणि काकडी काकडी काय तुझ्यापेक्षा चांगला झाला ते का मी काय करू? त्याच्यावर तुका चिडाक कशा खावा होता माका सांग. माका बाकी राग गेलो नाही, तो पटकन येऊन सागरान माका विचारान बुवा वाजले किती, बरोबर. मग तुम्ही काय केलास माका सांगा, माका टायमिंग विचारलं असतं म्हणजे तुम्ही पण टाच केलास ना. काय विषय काय आहे तुमचो, आधी माका तो तरी समजा नाही. बरा कसाबचो सहकारी म्हणून आणि गोव्यात बुवा माझी बारी आहे वा दिनेश वागदेकर बुवा जोडीकर आणि हाती हाती गाडी दिव्यात कशाक जा आपल्या गोव्यात जाऊ कशाक हवी बुवा. माझी स्वतःची बुवा स्कॉर्पिओ, कारण मी प्रगतीपथावरचो बुवा आहे ना. तुझी प्रगती तू कर, तुझी प्रगती होत नाही त्या का तू जबाबदार तूच ना. मी प्रगतीपथावरचो बुवा आहे, माझी बुवा स्वतःची स्कॉर्पिओ. मी माझ्या कणकवलीत फोन केले की येणार, मी त्या गाडीत बसणार नाही, गोव्यात जाणार. तुझी प्रगती होत नाही त्या का मी काय करू?
हॅलो हॅलो, नाही बंद आहे, बंद आहे.
काय झाला कसा काय तुमका? काय विषय नाही ना तुमचो? होय. आणि कोणते जाधव त्यांका तर बुवा सरळ सरळ सांगितलंच की त्याच्या कानपटात मारा म्हणता. अरे इतके खुळावलेले आहेत काय, तुझ्यासारख्या डोक्यात फिरलेले नाहीत रे ते आयोजक समोरच्या बुवाच्या कानपटात मारूसाठी. म्हणजे काय बोलतास का तरी लक्ष देऊन काय तर करा. आपण बाबा काय बोलतो, शंभर टक्के मगाशी सांगले तीच चर्चा होणार उद्या. तो इकडचो होतो टकलो बुवा तोच चांगलो होतो, त्याच्या सकाळीच उठून तोंड बघू नये, हीच चर्चा उद्या बुवा या ठाणे शहरात होणार. मी ह्या तुका सरस्वतीच्या समोर सांगतोय बुवा, कारण तुझ्याच आत्ता काय बोललंस या तुझं तूच विचार कर बुवा, आपण काय त्याच्यात बोलणार नाही. तू काय बोलत होतं सव्वीस अकराच्या एका कसाबचो म्हणता सहकारी मी. अरे यूट्यूब चालू, आपण काय बोलता, अक्षरशः सरळ सरळ बोललो तो. देवगडचो हापूस पहिल्यांदा होतो म्हणता आता कळतार. अरे ह्या सगळे उद्या देवगडवाले ऐकणारच, तू सांगशी काय करतील माझे देवगडवाले, असं सांगवाक सुद्धा तू पाठी येणार बुवा नाहीस. कारण आता तुका असं वाटतं की मी काय करीन नी काय ना, असो विषय नसता बुवा. आपण काय बोलता होता भान ठेवून बाकी ह्योच विषय माका सांगायचो होतो, बाकी काय विषय ना. ह्या ठिकाणी बुवा ज्ञानदीप जाधव यांच्याकडून एकशे एक रुपया दिला नाही म्हणजे माझा माका काय तर समजला. ओके, या ठिकाणी भैरवी घेऊन भजनाची सांगता करतो. अगदी भजन रसिक गेले ते आता शि-, अजून शिल्लक ते कोणाचा काय चांगला झाला तर त्यांनी ओळखला नाही आणि ते काय तर समजतील. जाधवांक पण आमच्या समजला काय तो विषय. मुंबईचे या रक्षण करण्या, मुंबईच्या या रक्षण करण्या दिली प्राणांची आहुती र. शहीद जवानांना शूरवीरांनो र तुम्हाला लाख लाख सलाम र. शहीद जवानानो शूरवीरांनो र तुम्हाला लाख लाख सलाम र.
तुम्हाला सलाम र, तुम्हाला लाख सलाम र, तुम्हाला लाख सलाम र, तुम्हाला लाख सलाम र. मुंबईचे या रक्षण करण्या, मुंबईचे या रक्षण करण्या, दिली प्राणांची आहुती र.
शहीद जवानानो शूरवीरांनो र तुम्हाला लाख लाख सलाम.
जवानांनो शूरवीरांनो.
बस बस या बुवा, हो शिरसाट बुवा, हे चव्हाणांनी माका या बोलाक सांगल्यानी म्हणून बोलले हा मी. आता जसा बोलले ना, पण सुहास चव्हाण बोलले की या एवढं बोला म्हणून. मग बाकी काय राग नाही ना. अहो त्याने माका बोलाक सांगल्यानी म्हणून बोलले, माझ्या मनात काही एक नाही. ओके चला.